तर मंडळी, आज आपण सुरणाची कापं बघणार आहोत. हा एक सुरण आहे मोठा, त्याच्यातला मी पाव भाग घेणार आहे आणि त्याची सालं काढून कापं काढून घेणार आहे. तर मंडळी, आपला हा आता सालं काढून झाली आहेत. आता हा मी धुवून घेते जरा आणि मग कापा पडायची आहेत. तर मंडळी, याची कापं आपल्याला पातळ काढायची नाही आहेत, थोडी जाडसरच ठेवायची आहेत, कारण की कुकरमध्ये आपण शिजवणार आहोत, त्याच्यामुळे पातळ काढली तर एकदम जास्त शिजतील, त्यामुळे जाडच ठेवायची आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी जाड ठेवणार आहे ही कापं. तर मंडळी, आता ही कापं थोडी आपल्याला धुवून कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहेत. याच्या कुकरमध्ये मी टाकते, त्याच्यामध्येच धुवेन. आणि शिजवताना आपल्याला यामध्ये हळद, कोकम आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. कोकम टाकल्यामुळे याला खाज येत नाही. तसेच हाताला देखील तुमच्या सुरण कापताना खाज येत असेल तर तेल लावू शकता किंवा कोकम लावून पण ती खाज जाते. हे मी चवीपुरतं मीठ टाकते याच्यामध्ये. ही हळद टाकते. त्याच्यानंतर ही 4 कोकमं टाकते. आता हे कुकरला मी लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर मंडळी, 2 शिट्ट्या झाल्या आहेत आणि मी आता कुकर उघडला आहे. तर एका डिशमध्ये ही कापं आपण काढून घेऊयात आणि सेम जसा फिशला मसाला लावतो तसाच मालवणी मसाला मी याच्यावरती टाकला आहे. हे थोडंसं मीठ टाकलं आहे मी याच्यावरती. त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा आहे, आलं लसूण पेस्ट, हे सर्व टाकून मस्त आपण त्याला मसाला लावून घेणार आहोत.
मसाला दोन्ही साईडने पसरवून लावायचा आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशा वाटतात या कमेंटमध्ये देखील नक्की सांगा आणि शेअर देखील करा, जेणेकरून मला अजून नवीन नवीन रेसिपी बनवायला उत्साह येईल. तर पाहू शकता, मस्तपैकी मसाला लावून आपला तयार आहे. तर हे मी तांदळाचं पीठ आणि बारीक रवा घेतला आहे. आता याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद टाकून घेणार आहे. सेम आपण फिश फ्राय करण्यासाठी जे कोटिंग वापरतो सेम तेच कोटिंग कापांसाठी वापरणार आहोत. थोडक्यात आपण याला व्हेज फिश बोलू शकतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये फिश वगैरे आपण खात नाही. जर फिशची लहर आली तर हे खाऊ शकतो, सुरणाची कापं. थोडासा मसाला आहे. आता हे मिक्स करायचं आहे. तर आता कापा आपण फ्राय करायला घेऊयात. सेम आपण फिश जसं करतो तसंच कोटिंग याला करायचं आहे. बारीक गॅसवर ही आपल्याला फ्राय करायची आहे. 7 ते 8 मिनिट लागतात. तर मंडळी, आपण आता हे परतणार आहोत. 5 मिनटं झाली आहेत ठेवून. दोन्ही साईडने 5-5 मिनटं बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहेत ही कापं कुरकुरीत होईपर्यंत.
तर मंडळी, आपली कापं फ्राय झालेली आहेत, मस्त क्रिस्पी वाटत आहेत, क्रिस्पी झालेली आहेत. आता हे मी काढून घेते. तर अशा प्रकारे सुरणाची कापं खाण्यासाठी तयार आहेत.